पुण्यातील एक श्रीमंत व्यापारी कुटुंब होतं आणि त्या व्यापारी कुटुंबाला दोन मुलं आणि दोन सुना होत्या. अशा पद्धतीनं सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. पण मात्र त्या घरामध्ये असणारी जी लहानी सून आहे, या सुनेला प्रियकराचा नाद लागला होता आणि जेव्हा जेव्हा घरातले सगळे गाढ झोपी जायचे तेव्हा तेव्हा ती श्रीमंत लहानी सून तिच्या प्रियकराला घरामध्ये बोलवायची आणि घरामध्येच त्याच्यासोबत सगळं काही मनमोकळेपणानं करायची. जेव्हा तिच्या घरच्यांना जाग यायची तेव्हा मात्र त्या ठिकाणी कोणीही नसायचं आणि अशा प्रकारे ती श्रीमंत महिला सगळं काही सुरळीतपणानं करायची. पण मात्र या संपूर्ण प्रकरणाचा जेव्हा तपास झाला तेव्हा या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलेलं होतं आणि दडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे पुण्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि पुण्यातील एक प्रसिद्ध व्यापारी कुटुंब आहे, अगदी चांगल्या पद्धतीनं श्रीमंत आहे आणि या व्यापारी कुटुंबाला दोन मुलं होते. एका मुलाचं, मोठ्या मुलाचं लग्न झालेलं होतं, पण मात्र लहाना जो मुलगा आहे तो मुलगा शारीरिकदृष्ट्या व्यंग असल्यामुळं त्याचं लवकर लग्न जमत नव्हतं, त्याच्यासोबत कोणी लग्न करायला तयार होत नव्हतं. मग बरेच दिवस प्रयत्न केल्यानंतर त्या मुलासोबत एक मुलगी लग्न करण्यासाठी तयार झाली आणि अखेर त्या मुलीनं पसंती दिल्यानंतर लहान्या मुलाचं सुद्धा लग्न झालं. आता लग्न झाल्यानंतर ते श्रीमंत कुटुंब सुद्धा उत्साहामध्ये होतं, आनंदी होतं, सगळं काही सुरळीतपणानं काही दिवस चाललं. पण मात्र काही दिवसानंतर घरातले जे लोक आहेत त्याच्यामध्ये वृद्ध दाम्पत्य आहे ते आणि त्यांची जी दुसरी सून आहे असे तिघ जण घरामध्ये असायचे आणि त्यांचा जो मुलगा आहे दुसरा तो व्यवसायासाठी घराच्या बाहेरच असायचा, दिवसभर घरी नसायचा. पण मात्र जेव्हा हे वृद्ध दाम्पत्य आणि त्यांची मोठी सून घरामध्ये असायचे, हे दुपारी सनाट झोपी जायचे आणि बराच वेळ झोपले तरी लवकर उठतच नव्हते. मग एक सारखं त्यांना दुपारी झोप का लागतीये, कशामुळे लागतीये, म्हणून त्यांनी काय केलं, त्यांचा जो फॅमिली डॉक्टर आहे त्या डॉक्टराकडे गेले, त्यांचा सल्ला घेतला आणि विचारलं, बाबा आम्हाला भर दुपारी सनाट झोप लागत आहे, जेवण केलं की झोप लागत आहे, नेमकं कशामुळे होतंय, काय होतंय काही समजत नाही. सुरुवाती सुरुवातीला त्यांनी त्यांना वाटलं की आता वय वाढलंय म्हणून आम्हाला झोप येत असेल, पण मात्र त्यांची जी मोठी सून आहे तिचं काही जास्त वय नाही, पण मात्र ती सुद्धा गाढ झोपत आहे. म्हणून त्या फॅमिली डॉक्टरनं काय केलं, त्या तिघांचं सुद्धा चेकअप केलं आणि चेकअप केल्यानंतर एक धक्कादायक प्रकरण समोर आलं.
तर डॉक्टरांनी सांगितलं की तुमच्या शरीरामध्ये झोपेच्या गोळ्याचं प्रमाण वाढलेलं आहे, तुम्ही काय करा, सगळ्यात पहिले त्या झोपेच्या गोळ्या घेणं बंद करा. आता ते दाम्पत्य म्हणलं, बाबा आम्ही झोपेच्या गोळ्या घेतच नाहीत, तर आमच्या शरीरामध्ये झोपेच्या गोळ्या कसं काय आल्या? मग हे सगळं ऐकल्यानंतर डॉक्टरांना सुद्धा धक्का बसला, त्या दाम्पत्याला सुद्धा धक्का बसला. नेमकं काय करावं काय नाही त्यांना समजत नव्हतं. म्हणून त्यांनी काय केलं, त्या लहान्या सुनेला सुद्धा चेकअपसाठी त्या डॉक्टराकडे नेलं, काहीही कारण सांगितलं नाही. परंतु जेव्हा डॉक्टरांनी तिला तपासलं तेव्हा तिच्या शरीरामध्ये कुठल्याही गोळ्या किंवा झोपेच्या गोळ्या सापडल्या नाही आणि तिला दुपारी झोप सुद्धा लागत नव्हती. मग आता त्या वृद्ध दाम्पत्याला आणि त्या मोठ्या सुनेला लहान्या सुनेवर संशय आला. पण मात्र फक्त संशयाच्या आधारेच तिच्यावर आरोप कसा लावावा म्हणून त्यांच्याकडे काहीही पुरावा नव्हता. ते काही दिवस त्या ठिकाणी शांत बसले. पण मात्र बघता बघता भर दिवसा त्यांच्या घरामधून सोनं, दागिने आणि मूल्यवान वस्तूसह काही रक्कम सुद्धा गायब झाली होती, लंपास झाली होती. मग ती नेमकी कोणी केली आहे, काय केली आहे, घरामध्ये चोर आले नाही, दरोडा पडला नाही आणि इकडे यांना भर दुपारी झोपा लागतात. हे दोन्ही प्रकरण संशयास्पद असल्यामुळं त्या वृद्ध दाम्पत्याने त्यांच्या मुलाने काय केलं, त्या ठिकाणची जी एक गुप्त हेर आहे, म्हणजे खाजगी गुप्तहेर आहे, त्याला इंग्लिशमध्ये डिटेक्टिव्ह म्हणतात, अशा एका महिलेची मदत घेतली आणि तिला घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. मग त्या डिटेक्टिव्ह महिलेनं या घरावर लक्ष ठेवलं. घरामध्ये असणारी जी लहानी सून आहे तिच्यासोबत मैत्री केली, तिच्यासोबत तिनं बोलणं चालणं वाढवलं आणि घडलेलं संपूर्ण प्रकरण समोर आणलं. जेव्हा हे घडलेलं संपूर्ण प्रकरण समोर आणलं तेव्हा समजलं की ती लहानी सूनच तिच्या सासू सासऱ्याला आणि तिच्या दिराच्या बायकोला अशा पद्धतीनं नाश्त्यामध्ये झोपेच्या गोळ्या द्यायची, भर दिवसात त्यांना त्या ठिकाणी झोपी घालायची आणि घरातले सदस्य सगळे काही झोपले की मग तिच्या प्रियकराला घरात बोलवायची आणि बेडरूममध्ये नेऊन मन मोकळेपणानं सगळं काही तिच्याच घरामध्ये करायची. आता हा प्रकार वारंवार वारंवार मागच्या काही दिवसांपासून घडत असल्यामुळं, त्यांना झोपेच्या गोळ्या दिल्यामुळं आणि घरामध्ये चोरी झाल्यामुळं त्यांना संशय आला आणि त्यांनी डिटेक्टिव्हच्या माध्यमातून हे सगळं प्रकरण उघडकीस आणलं. त्यांच्या लहान्या सुनेला त्यांनी समोर बसवलं, घडलेलं संपूर्ण प्रकरण विचारलं. तेव्हा त्या सुनेनं सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली, मला माहीत नाही, माझ्यावर संशय घेता का असं म्हणायला सुरुवात केली. पण मात्र जेव्हा त्या डिटेक्टिव्ह महिलेनं आणि घरातल्या सगळ्या सदस्यांनी सांगितलं की तुझ्या विरुद्धचे पुरावे आमच्याकडे आहेत, ते घेऊन आता आम्ही पोलीस ठाण्यामध्ये जाणार आहेत आणि तुझ्या विरोधात रीतसर तक्रार दाखल करणार आहेत, तेव्हा मात्र त्या लहान्या सुनेनं गुन्हा कबूल केला, चोरलेली रक्कम दागिने वापस द्यायचं ठरवलं आणि गुन्हा मान्य करून त्या ठिकाणी तिनं चुकी माफी सुद्धा मागितलेली आहे. पण मात्र त्या श्रीमंत व्यापारी कुटुंबानं त्या तरुणीला फारकत दिलेली आहे, म्हणजे तिच्याकडून घटस्फोट घेतलेला आहे आणि तिला आता घराच्या बाहेर सुद्धा काढलेला आहे.
समाजामध्ये बदनामी होईल म्हणून त्यांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली नाही. पण मात्र खाजगी गुप्तहेराच्या माध्यमातून समोर आलेली ही बातमी आहे, वर्तमानपत्रामध्ये सुद्धा प्रसिद्ध झाली आहे आणि त्याच आधारे आपण हा व्हिडिओ, ही माहिती तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. एकीकडे महिला, मुली, तरुणी यांच्यावर अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढत चाललंय, तर दुसरीकडं लग्न झालेल्या महिला सुद्धा कशा पद्धतीनं घरच्यांना, नवऱ्याला किंवा प्रियकराला फसवत आहेत आणि अशा पद्धतीचे गुन्हे करत आहेत हे आपल्याला विविध घडणाऱ्या घटनांमधून लक्षात येत आहे. आता ज्या पद्धतीनं या संपूर्ण घटनेमध्ये घडलेलं आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो आणि आपल्या प्रेक्षकांना सतर्क आणि सावध राहण्याचं सुद्धा आव्हान करत असतो. समाजामध्ये काय घडतंय ते ऐकून बघून तुम्ही सुद्धा सावध राहायला पाहिजे, सतर्क राहायला पाहिजे. तुमच्या आजूबाजूला, तुमच्या परिसरामध्ये जर कुठं असं घडत असेल तर त्याची तात्काळ माहिती जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये दिली पाहिजे, असं एकंदरीत आपल्या या ठिकाणी वाटतं. आता तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. पण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.